हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तो हा व्हिडिओ आहे कालचा गुरुवारचा, म्हणजे शेवटचा गुरुवार मार्गशीर्षातला. मला माहिती आहे तुम्ही सगळे खूप आतुरतेने वाट बघत असाल. आणि पुन्हा एकदा मी, अ, म्हणजे डेकोरेशनसाठी किंवा बॅकग्राऊंडसाठी ना जे बनवलेली आहे प्रभावळ, अ, तीच मी लावणार आहे. जी ताईने दिली आहे प्रभावळ ती लावली नाही आहे, त्याला काही कारणं आहेत तर ते मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेन. तर, अ, तुर्तास आता ही जी बनवलेली आहे आपली प्रभावळ तर तीच लावते. तर बघा, अ, ह्याला जो पिवळा रंग आहे ना बॅक साईडला, तर तो असा आजचं जे माझं म्हणजे देवीचं जे स्वरूप येणार आहे तर त्याला अगदी अगदी खुलून दिसणार आहे तो. तर, अ, ही मागच्या वर्षी बघा मी तुम्हाला दाखवली होती की ही वेणी मी म्हणजे हे गंगावून आणलं होतं आणि त्याची वेणी देवीला लावली होती. तर आजही तसाच थोडासा विचार आहे, पण या वेणीला थोडंसं आणखीन सजवूया आपण. तर अशा प्रकारे ना बघा हे ब्रॉच येतात. तर, अ, मी रेडीमेड बघितली, म्हणजे ऑनलाईन बघितली अशा वेण्या, तर खूप महाग होत्या. तर म्हटलं आपण घरच्या घरी असं घरगुती पद्धतीने पण आपण खूप छान प्रकारे डेकोरेट करू शकतो. ज्यांना बघा, अ, म्हणजे लग्नांसाठी किंवा आता लग्नांचे सीझन आहेत तर, तर लग्नांसाठी वगैरे किंवा कुठल्याही फंक्शनसाठी आपल्याला जर असं काही वेणी हवी असेल ना, तुम्ही हा डी आय वाय नक्की करू शकता. हे असे ब्रॉच आहेत ना, अ, अगदी स्वस्त, होलसेलमध्ये तर तुम्हाला अगदी स्वस्तामध्ये मिळून जातील. तर हे ब्रॉच मी आणले होते आणि, अ, चार ते पाच, चारच ब-, ब्रॉच मला याच्यासाठी लागले. तर आपला जो फेवी बॉन्ड येतो किंवा फेविक्विक येतो किंवा आता बरेचसे नवीन नवीन ग्लू आलेले आहेत, तर त्याने अगदी इझिली हे स्टिक होतं. आणि बघा तुम्ही की हे लावल्यानंतर हे जे ब्रॉच आहेत ना, हे जे मी प्रभावळसाठी जे ब्रॉच आणले होते ना, त्यातलीच ही एक साईज मोठी घेतलेली आहे.
आणि लावल्यानंतर खरंच इतकी सुंदर वाटत होती ना वेणी. तर ह्याला छान थोडा वेळ व्यवस्थित सुकू द्यायचं लावल्यानंतर, लगेचच घाई करायची नाही. आणि बघा आपली वेणी किती मस्त वाटते. तर देवीचा हा जो मुखवटा आहे मी तुम्हाला दाखवला, एक ब्रश जो उरला होता ना तो इथे वरती लावलाय आणि तो पण खूप सुंदर दिसतोय. तर या आजच्या म्हणजे आजच्या पूजेमध्ये आपला हा मुखवटा देवीचा लागणार आहे आणि त्याच्यासोबतच ही वेणी सुद्धा लागणार आहे. तर सर्वात पहिले म्हणजे सुरुवात जी असते ती आपली देवपूजेपासून. तर आजची देवपूजा अशी छान अशी झालेली आहे. आज आहे ना सकाळी लवकरच म्हणजे सगळं आवरून घेतलं आणि स्वामींच्या मागे बघा तुम्हाला एक वेणी दिसते गुलाबाची, खूप सुंदर वाटते वेणी. तर ही मी डोंबिवलीला हे गेले होते काही कामानिमित्त, तर तिथे अशा वेण्या मिळतात, म्हणजे स्टेशनच्या आसपासच मधुबनच्या इथेच अशा वेण्या मिळतात. आणि देवी आईला पण आज म्हणजे सुंदर असा गजरा घातला होता. दरवेळेला हार घेऊन येते, ह्यावेळेला गजराच देवीला घातला होता. आणि अशी आजची देवपूजा पण खूप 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 सकाळी इतकं छान पॉझिटिव्ह आणि असं प्रसन्न वातावरण होतं. आता थंडीमध्ये ना सकाळचं तुम्ही एकदा लवकर उठून बघा, इतकं ताजं फ्रेश आणि इतकं मस्त वाटतं ना. आणि त्या वातावरणात जेव्हा एखादी अगरबत्ती किंवा जेव्हा तुम्ही कापूर लावता ना तर अगदी वातावरण असं खूप प्रसन्न आणि खूप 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 मस्त वाटतं. तर रोजची देवपूजा केली आणि त्यानंतर सुरुवात केली ती म्हणजे आजच्या मांडणीला. तर बघा किती सारं सगळं सामान काढून घ्यावं लागतं, कारण एकदा पूजेला बसलं ना मग सारखं सारखं उठबस करण्यापेक्षा एकदाच सगळं सामान घेतलं आणि आणून ठेवलं तरीही मध्ये मध्ये थोडंसं उठावं लागतंच, कारण काही ना काही तर राहून जातंच. तर आता आपली अशी जी बेसिक तयारी आहे सगळी पूजेची ती सगळी झालेली आहे. आणि बघा प्रभावळ किती सुंदर दिसते इथे मागच्या साईडला. तर आता आजचा जो माझा हा टास्क आहे ना हा खरंच खूप डिफिकल्ट टास्क आहे, कारण मागच्या वर्षी सुद्धा हा मुखवटा जेव्हा लावायचा होता ना तेव्हा मी जसं तुम्हाला म्हटलं की खूप नाकीनऊ आले होते माझे. त्याचं कारण म्हणजे की हा मुखवटा ना खूप मोठा आणि जड आहे आणि तो म्हणजे वेट आहे ना ते घेत नाही व्यवस्थित. तर ह्यावेळी मी मस्त आयडिया लढवलेली आहे, म्हणजे मागच्या वेळी माझी काहीच तयारी नव्हती त्यामुळे मला आयत्या वेळेला माझी खूप फजिती झाली होती.
पण यावेळी काल मी बरीचशी प्रॅक्टिस केली, आधी काय काय सगळं हंडा कळशी सगळं सगळं <laughs> लावून बघितलं आणि मुखवटा कसा बसतोय काय ते सगळं करून त्यानंतर मग फायनली आता इथे खाली कळशी ठेवली आहे आणि कळशीला पण ना खाली सपोर्टसाठी ताट ठेवलं आहे. म्हणजे ज्यामुळे काय होतं ना की कळशी जी आपली खालून त्याचा जो तळ असतो ना तो हलतो, त्याला सपोर्ट हवा असतो. तर अशा प्रकारे बघा कळशी ठेवली आहे, त्यावर कलश ठेवला आहे आणि त्याच्यावरती आता मी नारळ ठेवणार आहे. म्हणजे मुखवटा आणि वस्त्र या दोघांना एक जी हाईट मिळाली पाहिजे तर ती हाईट तिथे मिळेल. आणि बा पानं बघा मी सर्व पानं टाक म्हणजे ठेवते याच्यामध्ये. तर बऱ्याच ताईंना असं वाटतं की मी फक्त आंब्याचीच पानं लावते, तर आंब्याची पानं नाही, जी पण पानं येतात त्यामधून जी चांगली पानं असतात ना ती आपण ह्याच्यामध्ये ठेवायची, नाहीतर खराब जी पण आली आहेत, पाच पानं सांगितली आहेत म्हणजे कशीही पाच पानं आली ती त्याच्यामध्ये ठेवायची असं नाही करायचं. देवपूजेला कुठलीही गोष्ट जी आपण वापरतो तर ती चांगलीच असली पाहिजे, चांगल्याच गोष्टी वापरायच्या. तर आजचं वस्त्र आणि वस्त्राचा रंग बघा किती किती सुरेख आहे ना. हा मला खूप रंग आवडतो आणि खूप उठूनही दिसतो. हा स्वामींना सुद्धा मी अशा रंगाचं जेव्हा वस्त्र नेस म्हणजे घालते ना तेव्हा अगदी उठून दिसतात, खूप छान वाटतात. तर असं वस्त्र ना थोडंसं हाईटवर लावायचं होतं मला, जेणेकरून जे आपण दागिने घालणार देवीला ते अगदी म्हणजे अशी व्यवस्थित छान वाटतील. आणि त्यानंतर मुखवटा पण बघा एवढा मोठा आहे ना की त्याची हाईट खालपर्यंत संपूर्ण येते, म्हणजे कलशाच्या सुद्धा अर्ध्यापर्यंत मुखवट्याला मुखवटा खाली येतो. तर त्याच्यासाठी मी म्हणजे एवढी हाईट ठेवायची होती मला. आता फक्त जर इथे आपण असा कलश मांडला असता आणि त्याच्यावरती मुखवटा ठेवला असता तर वस्त्र अगदी खालपर्यंत छोटंसं वाटलं असतं आणि मुखवटा एकदम मोठा वाटला असता. तर म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगते की मुखवट्याच्या साईजनुसार आपलं वस्त्र असलं पाहिजे. तर आता बघा ही वेणी एक साईडला बांधायची होती तर ती मी कलशालाच आधी बांधून घेतली की ज्यामुळे नंतर आपल्याला दागिने घालायला सोयीस्कर पडतं. प्रत्येक गोष्ट ना आधीच थोडंसं प्री प्लॅन केलं तर पुढच्या गोष्टी आणखीन सोप्या होतात आणि व्यवस्थित सुद्धा दिसतात, त्या कॉम्प्लिकेटेड होत नाही. नाहीतर काय होतं कधी कधी आपल्याला एक गोष्ट घालायची असते पण समजा तुम्ही आधी व्यवस्थित प्लॅन नाही केलं तर मग त्याच्यासाठी परत जेवढं काम केलंय ना तेवढं सगळं परत काढून परत करावं लागतं. असं कधी कधी होतं, माझ्यासोबत सुद्धा होतं. तर म्हणून मी तुम्हाला सांगते की आधी बऱ्याचशा गोष्टी लक्षात घ्यायच्या की आपल्याला काय करायचंय, काय लावायचंय आणि त्याच्यानुसार सुरुवात करायची.
या देवी आईच्या मुखवट्याला ना मळवट लावलाय ना, त्यामुळे त्या मुखवट्याचं स्वरूप इतकं सुंदर वाटतंय ना की म्हणजे चेहऱ्यावरून नजरच हटत नाहीये सारखं. आणि तयारी करताना पण म्हणजे देवीची तयारी करताना पण इतकं छान वाटत होतं ना मला की किती सजू आणि काय सजू असं झालं होतं. तर हे बघा, हा जो खालचा हार दिसतोय तुम्हाला, हा आपला कोल्हापुरी साज जो आहे दहिवडकर दादांकडून घेतलाय तो आहे. त्यानंतर मधला हा जो साज घातलाय ना, हा मी, मी एकदा तयारी केली होती बघा, नवरी म्हणून झाली होती, तर तेव्हाचा तो साज घेतला होता, तर तो मला घालायचा होता आज. अगदी म्हणजे देवी आईला ना एकदम असं पूर्ण असं मला छान असं भरलेलं कसं असतं संपूर्ण असं मला नटवायचं होतं. तर बघा किती सुंदर दिसते देवी. आणि त्यात म्हणजे म्हणतात सोने पे सुहागा असं की ही जी वेणी यांनी आणली होती, अ, डोंबिवलीला मिळतात अशा वेण्या, खूप वेगवेगळ्या वेण्या मिळतात. कल्याणला तुम्हाला फुल मार्केटला सुद्धा अशा वेण्या मिळतील. तर पहिल्यांदा मला अशी वेणी मिळाली आणि इतकी सुंदर, म्हणजे म्हण-, मी म्हटलं ना की जसं देव स्वतः सगळ्या गोष्टींची व्यवस्था करून घेतात, फक्त तुमची करण्याची इच्छा असली पाहिजे, तर सगळ्या गोष्टी आपोआप आपोआप अवेलेबल व्हायला सुरुवात होते. तर पण बघा आता मी जसं मगाशी म्हटलं की प्लॅनिंग, तर आता मला नंतर सुचलं की अरे काहीतरी मिसिंग वाटतंय, तर तो राहिलेला तो म्हणजे की गजरा. तर गजरा घातला, त्यासाठी परत वेणी मी काढली. त्यानंतर पुन्हा आता गजरा घातल्यानंतर वेणी घातली. पण खरंच आहे म्हणजे बघ गजऱ्याशिवाय शोभाच नाही असं वाटतं मला. गजरा घातल्यानंतर बघा देवीचं रूप आणखीन चार पटीने सुंदर दिसायला लागलं. तर जसं मी तुम्हाला नेहमी सांगते, आता बऱ्याच ताईंना म्हणजे बरेच बऱ्याच जणांना असे प्रश्न पडतात की एवढा सगळा खर्च किंवा एवढ्या सगळ्या गोष्टी का करायच्या. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे की खर्चाचा खर्च म्हणजे मला असं म्हणायचं की तुमच्या तुम्हाला जसं झेपत असेल, तुम्हाला जसं जमत असेल तसं तुम्ही करा. असं नाही आहे की अशाच गोष्टी करायला पाहिजे, पण तुमच्या आवडीने तुम्ही देवांना जसं शृंगार कराल ना तेवढे देव म्हणजे तेवढं त्यांना खुशी होते, तेवढे त्यांना छान वाटतं.
तर इथे नवीन ठिकाणी नवीन सोसायटीमध्ये आता सगळ्या लेडीजना आज बोलवलं होतं आणि सगळ्या आल्या होत्या. आणि हे जे आपले खरंच हे जे सण आहेत ना, हे यासाठीच आहेत की सगळ्यांनी एकत्र यावं. आता इथे आल्यापासून म्हणजे मला बरेच जणांची फक्त नावं माहिती होती, पण चेहऱ्याने किंवा एक्झॅक्टली कुठल्या फ्लोअरला कोण राहतं हे एवढं खरंच माहिती नव्हतं. तर आता बघा म्हणजे सगळे आले, त्यामुळे मी पण सगळ्यांच्या घरी गेली, त्यामुळे एक्झॅक्ट कोण कुठे राहतं काय वगैरे ह्या सगळ्या गोष्टींची माहितीसुद्धा मिळते आणि सगळ्यांची आपल्यासोबत ओळखसुद्धा होते. तर उद्यापनाच्या दिवशी पाच तीन म्हणजे तीन पाच किंवा सात एवढा जरी म्हणजे आपल्याला स्त्रिया मिळा-, भेटल्या किंवा मुलींना कुमारिकांना जरी तुम्ही बोलवलं तरी चालतं. पण मला पहिल्याच याच्यामध्ये जवळपास दहा ते बारा, अ, स्त्रिया आल्या होत्या, सुवासिनी आल्या होत्या. तर खूप छान झालं आजचं उद्यापन, खूप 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 मस्त झालं.
तर अशी आजची पूजा बघा कशी झाली आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. म्हणजे देवीचं जे साक्षात रूप मी डोळ्यामध्ये भरलं होतं की असं देवीचं स्वरूप असलं पाहिजे आणि तसंच देवी आईने स्वरूप घेतलंय. खूप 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 सुंदर असं देवीचं स्वरूप दिसतंय आणि म्हणूनच देवीची नजरसुद्धा काढली. कारण, अ, जसं बऱ्याच ताईंनी, मला माहिती आहे देवाला काही नजर लागत नाही, पण तरीही मागच्या वेळीसुद्धा बऱ्याच ताईंनी म्हटलं होतं की ताई देवीची नजर काढत जा. खरंच नजर लागते, कारण इतक्या वेळा मी स्वतः इतक्या वेळा म्हणजे देवीचं स्वरूप येऊन येऊन सतरा वेळा एवढं बघितलंय ना की कितीही वेळा बघितलं तरी मन भरत नाहीये असं देवीचं आजचं स्वरूप आहे. खूप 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 सुंदर स्वरूप देवी आईने घेतलंय. आणि मागच्या वेळीसुद्धा शेवटच्या गुरुवारी हाच मुखवटा लावला होता, पण तेव्हाचं त्याचं स्वरूप वेगळं होतं आणि आज जेव्हा देवीचं जे स्वरूप आलंय ते खूप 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 वेगळं आहे. तर, अ, तुम्हाला सुद्धा देवी आईचं असं सुंदर दर्शन झालं असेल आणि खूप सगळे आले छान, अ, हळदी कुंकूचं जे कार्यक्रम आहे ते खूप छान झालं. तर असं आजचा जो दिवस आहे तो एकंदर खूप मस्त गेला, खूप छान गेला. आणि प्रभावळच्या बाबतीत तुम्ही विचाराल तर, अ, त्या ताईंना खूप सॉरी की मी ती प्रभावळ लावली नाही, कारण ती, अ, वेगळी वाटत होती आणि काही प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे मी ती लावली नाही प्रभावळ. पण पुढच्या काही पूजा असतील ना त्याच्यामध्ये नक्कीच मी ती प्रभावळ म्हणजे वापरेन, ती लावेन तेव्हा. तर, अ, आजचा हा व्हिडिओ आपला पूजेचा किंवा देवी आईचं आजचं स्वरूप तुम्हाला कसं वाटलं तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्या खूप भरभरून कमेंट्स येतात त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद. आणि आजचा शेवटचा गुरुवार होता, आजचं आपलं मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापन सुद्धा झालं. मी जसं मागच्या वेळी म्हटलं होतं की पहिला गुरुवार कधी सुरू होतो आणि शेवटचा गुरुवार कधी येतो खरंच आपल्याला कळत नाही, तर तसंच झालं, कधी मार्गशीर्ष महिना संपला कळलाच नाही. तर असो, असेच आपले पुढचे पुढचे सण येत राहतात, पुढचे पुढचे दिवस येत राहतात. तर देवी आईला हीच प्रार्थना की सगळ्यांच्या आयुष्यात सुख, समृद्धी, शांती, समाधान, आरोग्य, लक्ष्मी याचा अखंड वास राहू दे आणि सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी होऊ देत. तर चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.